तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या YouTube channel Sagar Patil 7272 vlogsमध्ये. तर आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं जो आपण बाजीप्रभूंचे चलचित्र कसे बनवायचे याचा हाताची मुवमेंटचा मॅकॅनिझम तुम्हाला बनवून दाखवलं आहे मी. तर ह्या व्हिडिओमध्ये हा पार्ट 2 राहणार आहे, त्याच व्हिडिओचा पुढचा पार्ट. तर ह्याच्यामध्ये आपल्याला बाजीप्रभूंचा चेहरा, मान ही आपल्याला अशी अशी लेफ्ट राईट ही हलताना दाखवते. त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल ते तुम्हाला दाखवतो. मान हलती करण्यासाठी, लेफ्ट राईट करण्यासाठी आपल्याला ही मोटर वापरायची आहे. ही सिंक्रोनाइज मोटर आहे, 230 व्होल्ट AC, 220 ते 240 व्होल्ट ACवर चालते. हिचा RPM आहे 5 ते 6 RPM. तर ही तुम्हाला माहिती आहे, मोस्टली हीच डेकोरेशनला वापरतात मोटर. तर ही आपल्याला बघू शकता, हा आपला मॅकॅनिझम आहे हातांचा, हा आपला रेडी झालेला आहे. आता आपल्याला मान हलती करण्यासाठी मोटर लावायची डायरेक्ट इथे, कारण आपल्याला इथं व्यवस्थित स्पेस भेटलेला आहे. बघू शकता तुम्ही, मोटर इथं परफेक्ट फिट होऊन जाईल. ही मोटर फिट करण्यासाठी आपल्याला वरती एक प्लेट लावायला लागणार आहे मेटलची वेल्डिंग करून. तर ही अशी प्लेट मी घेतली. तर बघा, हा याचा सेंटर काढला आहे मी, इथं होल मारणार आणि या होलातून हा जो मोटरचा शाफ्ट आहे हा बाहेर काढणार इथून, आणि हा इथून बाहेर काढणार आणि मोटर ह्या प्लेटलाच फिट करून घेणार. आणि ह्याच्यानंतर मोटर आपल्याला लेफ्ट आणि राईट करण्यासाठी आपल्याला लॉक द्यायला लागेल, कारण ही सिंक्रोनाइज मोटर अशी आहे की आपण ह्याला जर स्टॉपवर लावला एका साईडला, स्टॉपवर लावल्यानंतर ती मोटर तिथं आल्यानंतर परत रिव्हर्स फिरते, परत एका साईडला स्टॉपवर लावल्यानंतर परत त्या साईडने परत दुसऱ्या साईडला फिरते. तर तो स्टॉपर पण बनवायला लागणार आहे. तर चला पहिले आपण ह्या प्लेटला होल मारून घेऊया आणि नंतर पुढे तुम्हाला दाखवतो कसा करायचा. तर त्याला होल मारून घेतो मी पहिला. तर मित्रांनो, होल मारून घेतलेलं आहे. होल अशा प्रकारे मारला आहे, ह्याचा सेंटर घेतला आहे, जी प्लेट आपण कट केले वरच्या हिशोबाने. तर होल मोठा मारला आहे कारण बघू शकता मोटरचा जो हा पोर्शन आहे हा परफेक्ट बसण्यासाठी. तर बघू शकता हा परफेक्ट बसला एकदम. आता या साईडनी मी डायरेक्ट वेल्ड करतो, इथं स्पॉट मारतोय, वेल्डिंगचे टाका मारतोय. तुम्ही इथं छोटे नट बोल्ट होल मारून नट बोल्ट पण लावू शकता, जेणेकरून कधी मोटर जर खराब झाली तर ते काढता येईल तुम्हाला यातून. तर इथं वेल्डिंग मारून घेतो. वेल्डिंग मारल्यानंतर आपल्याला एक काम करायचं आहे, आपल्याला मोटरला स्टॉपर बनवायचे आहेत. म्हणजे मोटर इकडं मूव्ह झाल्यानंतर रिव्हर्स येण्यासाठी त्याला स्टॉपर बनवायचं. तर ही तार यूज करणार आहे मी. तार इथं वेल्ड करून नंतर स्टॉपर वरती वेल्ड करणार आहे इथं असे, जेवढी आपल्याला मुवमेंट पाहिजे त्या हिशोबाने. तर चला तेवढा करून घेतो आणि तुम्हाला दाखवतो. वेल्डिंगची प्रोसेस करून घेतो. बघा इथून वेल्डिंग मारून याला फिक्स केलं आहे मोटरला या प्लेटवर, आणि इथं दोन स्टॉपर लावून हा एक शार्प आतमध्ये वेल्ड केला आहे मोटरच्या. तर बघा कसं काम करते. इथून रिव्हर्स, परत इथं टच झाल्यानंतर परत इथून पुढे, परत इथं टच झालं, इथून परत मागे. तर बघा हा असा बनवला आहे मी. तर ह्याला वरती आता बाजीप्रभूंचा चेहरा फिट होणार याच्यावरती. तर आता ही प्लेट ह्याच्यावरती आपल्याला फिक्स करायची आहे. तर इथं मी फिक्स करून घेतो. इथं वेल्डिंगचे टाके मारतो आणि ह्याला फिक्स करून घेतो. तर चला एवढा करून घेतो. मित्रांनो, प्लेट वेल्ड करून झालेली आहे. तर आपला हातांचा आणि वरची चेहरा, मान त्याचा मेकॅनिझम रेडी झालेला आहे. तर बघू शकता आतून असं आहे. ही मोटर आपल्या हातांसाठी आहे, गिअरबॉक्स आणि मोटर, आणि ही आपल्या मानेसाठी आहे. तर आता आपल्याला याच्या पुढे हा शार्प मे बी वाढून घ्यायला लागेल, आपल्याला थोडा उंच करायला लागेल, कारण आपला चेहरा मोठा आहे. तर तो व्यवस्थित फिट होण्यासाठी शार्प वाढून घ्यायला लागेल. आणि ह्याचे पाय दाखवण्यासाठी मी स्क्वेअर पाईप कट करून घेतले आहेत.
हे स्क्वेअर पाईप आता बघू शकता, इथं वेल्ड करून घेतो असं दोन्ही साईडला. आणि ही पट्टी येते, ही पट्टी इथं वेल्ड करून जो आपली फली येणार खाली, फलीला फिट करण्यासाठी पाय असे. तर चला ही वेल्ड करून घेतो आणि दाखवतो तुम्हाला. तर पायांचं वेल्ड झालेले आहेत, पायांसाठी यूज करणारे पाईप वेल्ड करून झालेले आहेत. आता बाजीप्रभूंचा मेकॅनिझम 70-80% रेडी झालं आहे. 70-80% रेडी का, तर अजून एक आपल्याला याच्यामध्ये अजून एक मोटर लावावी लागेल. तर ती कुठे लावणार आहेत ते सांगतो तुम्हाला. तर ही एक फली घेतली मी, तिला सेंटरला होल मारून घेतला आहे. तर ही बघा, ही फली ह्याच्यावर माउंट राहील. या फलीवर आपले बाजीप्रभूंचा सेटअप पूर्ण माउंट राहील. आणि इथे होल मारलेत, इथं आपल्याला नट बोल्ट किंवा स्क्रू डायरेक्ट टाईट करून घेणार आहोत आपण. तर बाजीप्रभूंचा हातांची हालचाल, मानांचा हालचाल झालेली आहेत या दोन मोटरवर. तर अजून एक हालचाल होते, बाजीप्रभू लेफ्ट आणि राईट साईडला असे पूर्ण बॉडी मूव्ह होते पायांसकट. तर तो मेकॅनिझम खाली आहे, तर तो बनवतो आहे आपण आता. तर त्यासाठी बघा, माझे साईडला ठेवतो. तर ही एक फली राहणार आहे आणि ही एक फली राहणार आहे. तर ही खाली बेस राहील, ही फली खाली राहणार आहे. आणि बघू शकता तुम्ही, हा एक बेरिंग मी लावले, बेरिंग अशा प्रकारे वेल्ड केले. तर बघा, हा जो बाईक आहे, बाईकचा कॉन्सेप्ट असतो त्याचा हा पार्ट आहे. आणि त्याच्यावर मी बेरिंग वेल्ड करून घेतले. आणि त्याच्या साईडला जे आपल्या ह्या पट्ट्या आहेत त्या वेल्ड करून घेतल्या, जेणेकरून हा इथं सेटअप राहील. इथं आपण नट बोल्ट किंवा स्क्रूने टाईट मारून घेणार आहोत. आणि या फलीला होल मारला आहे मोठा. तर आपल्याला हा नट बोल्ट आहे, तर हा आपल्याला ह्याच्यातून पूर्ण आणि इथं घासून घेतला आहे, कारण खाली टच नको व्हायला आणि इथं थोडी गॅप राहावा म्हणून इथं होल मोठा केला आहे. तर हा असा राहील याच्यावरती आणि याच्यावरती ही फली राहील. या फलीवर ही एक फली या नट बोल्टच्या ह्याच्यावर आणि बाजीप्रभूचं मेकॅनिझम पूर्ण ह्याच्यावर माउंट होईल. तर बघू शकता ह्याच्यावर माउंट झाल्यानंतर आपल्याला अजून एक मोटर लावावी लागेल, ती इथं राहील साईडला कुठंतरी. तर ती या फलीला मागे लेफ्ट राईट लेफ्ट राईट वगैरे करत राहील, ज्याने त्याच्यामुळे काय होईल तर बाजीप्रभूंचा पूर्ण body movement left right left right होईल. तर ही तिसरी मोटर आपल्याला इथं अटॅच करायची आहे. तर अशा प्रकारे ह्या तिन्ही सेटअप म्हणजे मान बघा, मानाचा लेफ्ट राईट मोटर आहे, ही हातांची हालचाल करणारी मोटर आहे आणि ही पूर्ण बाजीप्रभूंना लेफ्ट राईट करणारी आहे. तर हा अशा तीन मोटरवर हा पूर्ण मेकॅनिझम आहे. तर खालचा झाला बेस बनवून घेऊया आपण, नंतर बाजीप्रभूंचा वरचा मेकॅनिझम याच्यावर फिट करूया. तर तुम्ही बघा हा सेटअप असा बनवला आहे. बेरिंग यूज करतोय कारण वजन जास्त असल्यामुळे बेरिंगच्या ह्याच्यावर हा व्यवस्थित मूव होईल. तर बेरिंग लावल्यानंतर आपल्याला हा नट आणि ह्याला टाईट करून घ्यायचा आहे. तर चला मी ते करून घेतो. हा फिक्स करून घेतला आहे, बघू शकता तुम्ही, एकदम मजबूत झाला आहे. आता ह्याच्यावर आपल्याला वरची फली बसवायची आहे. तर ही अशी येईल आणि याच्यानंतर ही लेफ्ट राईटसाठी आपल्याला सेम ही मोटर घ्यायची आहे आणि ह्याला एक शाफ्ट किंवा व्हील बसून घेतो आणि त्याला एका साईडला स्लॉट राहील एक आणि एक ह्याला स्क्रूने अटॅच होईल, तर ह्याला मागे पुढे करेल. तर ते बनवून घेतो, ही फली फिक्स करून घेतो. कालचे झाले बघू शकता. तर चला हे फिक्स करतो आणि याचा पण एखादा वायसर किंवा शाफ्ट वेल्ड करून घेतो आणि तुम्हाला दाखवतो पुढं. तर मित्रांनो वरची फली आणि खालची फली माउंट झाले आणि मोटर पण लावून झालेले. तर मग फली बघा इकडे तिकडे होते.
तर ही फली मुव्हिंगसाठी बघा मी आपली सिंक्रोनायझर मोटरला एक पट्टी लावले वेल्ड करून आणि होल पडून इथं नट बोल्ट लावला आहे. दोन पट्ट्या इथं बोल्टिंग करून इकडं स्क्रू मारलेत, फिक्स केले. आणि त्याच्यानंतर ही एक तार बनवले, इकडं गोल केला आहे, इकडं राऊंड, दोन्हीकडं गोल गोल करून बघा असं केलं आहे. त्याच्यानंतर वरच्या फळीला एक स्क्रू मारून खाली त्याला अटॅच केलं आहे. तर हा असा वर्क करतोय. आणि त्याच्यामध्ये खाली बघा, खाली बघू शकता तुम्ही आपली बेरिंग एक नंबर काम करते. तर आपल्याला आता हा वरती बाजीप्रभूंचा जो सेटअप आहे तो असा माउंट करायला लागेल. तर चला हा माउंट करून घेतो पूर्ण आणि नंतर तुम्हाला सगळा सेटअप चालू करून दाखवतो का पूर्ण सेटअप कसा चालू होईल. मित्रांनो, फायनली बाजीप्रभूंचं मॅकॅनिझम, पूर्ण मॅकॅनिझम रेडी झालेला आहे आपला. तर तुम्हाला दाखवतो. तर बघा ही हाताची मुवमेंट आहे, ही हाताची मुवमेंट आहे. चेहरा पण हलते बघा. हातामध्ये तलवार आल्यानंतर तर मुवमेंट जरा जास्त स्पीडला दिसेल, तलवार नाही आहे. आणि खालची बेरिंग बघा कसे फिरते, बेरिंगचं काम जबरदस्त आहे. तर हा आहे पूर्ण मॅकॅनिझम बाजीप्रभूंचा. आता याला आपल्याला फायनल फिनिशिंग म्हणजे हात वगैरे व्यवस्थित बनवून चेहरा आपल्याला लावायचा आहे आणि मग त्याचे कपडे वगैरे घालून त्यांना रेडी करायचं आहे. मोटरचा आवाज खूप येतोय, पॅक झाल्यानंतर आवाज कमी होईल.
तर अशा प्रकारे आपला बाजीप्रभूंचा चलचित्र मॅकॅनिझम पूर्ण रेडी झालेलं आहे या व्हिडिओमध्ये पार्ट 2मध्ये. तर तुम्हाला कसा वाटला मॅकॅनिझम, आपली आयडिया कशी वाटली? ही आयडिया यूज करून तुम्ही आरामात बाजीप्रभू देशपांडे यांचा चलचित्र बनवू शकता. मी मेटलचा यूज केला आहे, बट तुम्ही मेटलच्या जागी लाकडाचा, म्हणजे जे लाकडी फळ्या वगैरे येतात, पट्ट्या 12 mm वगैरे, त्या यूज करू शकता. सोपं आहे. आणि मोटर तुम्ही बघा, अशी मोटर तुम्हाला भेटून जाईल ऑनलाईन वगैरे, तर तुम्ही ती यूज करू शकता. नाहीतर दुसरा ऑप्शन डुअल शाफ्टवाली मोटर घ्या त्याच्या जागी, ती पण यूज करू शकता. आणि आता हा पार्ट 2 झाला आहे. आता पार्ट 3मध्ये, तिसऱ्या पार्टमध्ये आपण बाजीप्रभूंचा चेहरा कसा बनवणार आहोत हे दाखवणार आहे. तर बाजीप्रभूंचा चेहरा मी नॉर्मली जी आपली पहिली व्हिडिओ टाकली होती, जी आपण ह्या बाहुल्याचा चेहरा बनवला होता, त्या प्रकारेच बनवणार आहे. बट यावेळेस बाजीप्रभूंचा चेहरा मला स्वतः मातीने बनवावा लागणार आहे. जी आपली शेतातली किंवा आपली नॉर्मल चिकन माती येते, त्या मातीपासून मी चेहरा बनवणार आहे. आणि त्याच्यानंतर मोल्ड बनवणार आहे. त्याच्यापासून POPचा चेहरा मी मोल्डमधून काढणार आहे. मातीचा चेहरा यूज करू शकतो, बट आपली जी मोटर आहे ती म्हणजे आपली जी शेतातली माती आहे ती जड असते, हेवी असते. जो चेहरा बनवल्यानंतर ते चेहरा एवढा मोठा होणार आहे, तर तो चेहरा खूप जड होईल आणि मग ते मोटरवर लोड येईल, त्याच्यामुळे मोटर खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे मग मी POPचा चेहरा बनवणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला ही? आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि लवकरात लवकर तुम्हाला पार्ट तिसरा घेऊन येणार आहे. तर चला, ही व्हिडिओ इथंच थांबवतो. बाय.